नमस्कार. आता हा अथांग पसरलेला समुद्र तुम्ही बघत असाल आणि मला सांगायला खूप आनंद होतोय की मुंबई किंवा गोव्यासारखे घाण बीचेस नाही आहेत, अगदी आपल्या कोकणासारखं स्वच्छ बीच आहे. तुम्ही जर नजर फिरवली तर बीचवर लोकांची संख्या कमी आहे आणि बीच एकदम स्वच्छ दिसतोय. आम्ही आज आलो आहोत कर्नाटकातल्या एका प्रसिद्ध समुद्रकिनारी. विशेष म्हणजे महाशिवरात्री जवळ आलेली आहे आणि महाशिवरात्रीच्या निमित्तानं इथल्या मंदिराचं खास वैशिष्ट्य आहे. आपल्याला 12 ज्योतिर्लिंगाचं महत्त्व माहिती आहे. भगवान श्री शंकराचे भक्त असणारे शंभू भक्त, महादेवाचे भक्त आवर्जून 12 ज्योतिर्लिंगापैकी एका ज्योतिर्लिंगाचं दर्शन महाशिवरात्रीच्या निमित्तानं घेणं पसंत करतील. पण ज्योतिर्लिंग 12 आहेत, आत्मलिंग एकच आहे. भगवान शंकराचं आत्मलिंग जिथं आहे ते कर्नाटकातलं गोकर्ण महाबळेश्वर मंदिर. आता आम्ही तिथं दर्शनाला जाणार आहोत. त्याआधी इथं समुद्रकिनारी रपेट तर मारलेली आहे, पण घोडेस्वारी करण्याची पण इच्छा आहे. घोड्यावर एक रपेट मारूया आणि मग मंदिरात प्रवेश करताना मात्र ड्रेस कोड सांगितलेला आहे. आता आपण जे कपडे परिधान केलेले आहेत असे कपडे मंदिरात चालणार नाही. तिथं कुर्ता बनियान वगैरे अलाऊ नाहीये, तर तिथं फक्त धोती किंवा लुंगी घालूनच पुरुषांना आत प्रवेश आहे, तर महिलांना साडीमध्ये प्रवेश आहे. आता इथून गेल्यानंतर आम्ही पहिल्यांदा आंघोळ करू, आंघोळ करून मग कपडे बदलून त्या गोकर्ण महाबळेश्वर मंदिरामध्ये दर्शनासाठी जाऊ. इथलं वैशिष्ट्य काय आहे ते मंदिरात जाता जाता मी तुम्हाला सांगणार आहे.
समुद्राकडून खरं तर मंदिराकडे येताना अगदी समोरच्या बाजूला श्री गोकर्ण महाबळेश्वर मंदिर आहे, पण त्या मंदिरात जाण्याआधी आपल्याला इथल्या श्री महागणपती देवाचं दर्शन घ्यायचं आहे. आणि याच्या मागे एक पौराणिक कथा आहे. इथल्या महाबळेश्वर मंदिर असेल किंवा इथल्या गणपती मंदिर असेल, याच्या संदर्भातली पौराणिक कथा कदाचित आपल्याला सगळ्यांना ऐकून माहीत असेल की रावण जो लंकाधीश होता त्याची आई रोज समुद्रकिनारी वाळूमध्ये शिवलिंग बनवायची आणि आराधना करायची. दुसऱ्या दिवशी ते लिंग समुद्राच्या लाटांमध्ये वाहून गेलेलं असायचं. रावणानं त्याच्या आईला म्हणजे कैकेयीला विचारलं की तू हे सगळं का करतेस, तू लंकाधीशाची आई आहेस आणि मी शिवभक्त आहे, मी साक्षात शंकराचा आत्मलिंग तुला आणून देऊ शकतो आणि तू हे वाळूच्या शिवलिंग का बनवतेस? आणि मग त्याच्या आईनं त्याच्यासमोर इच्छा प्रकट केली की मला मरणानंतर कैलास मिळाला पाहिजे, त्यासाठी मी शिवाची आराधना करते. आईची ती इच्छा पूर्ती करण्यासाठी रावणानं कैलास पर्वतामध्ये तपश्चर्या केली आणि शंकराला प्रसन्न करून घेतलं. रावण हा शिवभक्त होता हे तर आपल्या सगळ्यांना माहीत आहे, तो महापराक्रमी होता हेही माहीत आहे, पण तो दुष्ट प्रवृत्तीनं जगायचा, त्यामुळं शंकर काही लवकर प्रसन्न होत नव्हते. परंतु रावणाची ती तपश्चर्या बघून शंकराला प्रसन्न व्हावं लागलं आणि तिथं त्यांनी आत्मलिंग तर दिलंच, पण ते आत्मलिंग देताना एक अट घातली की इथून लंकेला जाईपर्यंत हे आत्मलिंग, हे शिवलिंग कुठेही खाली ठेवायचं नाही, हे जिथं ठेवशील तिथंच ते त्याची स्थापना होईल. आणि आत्मलिंग म्हणजे साक्षात शंकराची पूजा केल्यासारखं आहे. म्हणून रावण ते आत्मलिंग घेऊन पुढं आला आणि मग इथं आल्यानंतर, गोकर्णमध्ये आल्यानंतर आपल्याला माहिती आहे की सगळ्या देवांना चिंता पडली की आधीच महापराक्रमी असणारा हा रावण आता जर आत्मलिंग त्याला मिळालं तर कदाचित देवदेवतांना सुद्धा अडचणीत आणायला हा कमी करणार नाही. आणि त्यामुळं सगळ्यांनी मिळून श्री गणेशाकडे धाव घेतली. नारद मुनींनी आणि सगळ्या देवदेवतांनी गणेशाची आराधना केली. गणेशाला सांगितलं, त्याला विनवणी केली की बाप्पा, जर रावणानं हे आत्मलिंग जवळ ठेवलं तर कदाचित सृष्टीचा विनाश होईल किंवा देवदेवता सुद्धा अडचणीत येतील. त्यानंतर मग गणपती बाप्पांनी सगळ्या देवदेवतांना सांगितलं, तुम्ही निश्चिंत राहा, तुम्ही काळजी करायचं कारण नाही. आणि म्हणून रावण इथं गोकर्णमध्ये जेव्हा पोहोचला होता तेव्हा गणपती बाप्पा एका बालगुराख्याच्या रूपात तिथं आला आणि विष्णूनं सूर्यासमोर आपलं सुदर्शन चक्र धरलं आणि जणू आता सूर्यास्त होतोय, संध्याकाळ झालेली आहे असं समजून रावणानं आता आपली रोजची संध्या पूजा जी असते ती करायची आहे, काय करावं हा विचार रावण करत होता.
तेवढ्यात गुरं राखणारा तो बालक म्हणजे साक्षात गणपती बाप्पा त्याला दिसला. गणपती बाप्पा समोर रावणानं विनंती केली की हे शिवलिंग काही वेळासाठी तू धरशील का, मला स्नान करायचंय, संध्याकाळ झालेली आहे, स्नान करायचंय आणि सूर्याचा अर्घ्य करायचंय. तेव्हा गणपती बाप्पांनी सांगितलं, मी धरायला तयार आहे, तुझी मदत करायला तयार आहे लंकाधीश, पण हे शिवलिंग खूप जड आहे, माझ्यासारख्या बालकाला ते जास्त वेळ पेलवणार नाही, तर तू लवकरात लवकर आंघोळ करून येणार असेल तर मी धरतो. रावणाने लगेच येण्याचं मान्य केलं. गणपती बाप्पांनी सांगितलं, मला हे जड वाटू लागलं की 3 वेळा तुला आवाज देईन, तू तोपर्यंत नाही आला तर मी हे शिवलिंग खाली ठेवणार. ही अट मान्य करून रावण स्नान करायला गेला आणि ताबडतोब गणपती बाप्पांनी रावणाला 3 वेळा हाक मारली आणि ते शिवलिंग खाली ठेवलं. तिथून पुढं काय घडलं हेही तुम्हाला माहिती आहे, पण ती कथा पुढं ऐकण्याआधी आपण या श्री महागणपतीचं दर्शन घेऊया. दिसेल असं
ये गणपति है, हमारे दोनों हाथ का उभा गणपति है। सभी जगहों में चारों हाथों का बैठने का गणपति है। हमारा गांव में दोनों हाथों का बैठने का गणपति है।
जो
एक हाथ में कमल पुष्प है, दूसरा हाथ में मोदक पात्र है। ये गणपति ने रावण से आत्मलिंग लेकर इधर में रख दिया, इसीलिए रावण ने गुस्सा होकर सिर पर मार दिया, मुष्टि प्रहार किया। तो ये इधर एक मार्क है।
छेद आहे.
हाँ, वो तुमने देखा है ना, तो एक हाथ में कमल पुष्प है,
हां हां हां. हम्म हम्म हम्म.
उधर है कमल पुष्प।
तर मित्रांनो, तिथं समुद्रकिनारी गणपती बाप्पा म्हणजे जे बालगुराख्याच्या रूपात होते त्यांनी शिवलिंग ठेवलं. रावणाला राग सहन झाला नाही, रावण चिडचिड करायला लागला आणि रावणानं त्या रागामध्ये गणपती बाप्पाच्या डोक्यावर एक ठोसा मारला जोरात रागानं. त्यामुळं गणपती बाप्पाला इथं डोक्याला मार लागला. इथं जर या मंदिरात आत्ता आपण पाहिलंय की मूर्ती जी बनवलेली आहे, इतर सगळ्या मंदिरामध्ये गणपती बाप्पाच्या मूर्त्यांना 4 हात असतात, पण इथं मानव रूपात म्हणजे 2 हात 2 पाय अशा रूपामध्ये गणपती बाप्पा आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्या मूर्तीच्या डोक्यावर इथं मार लागल्यामुळं इथं त्यांना खड्डा पडल्याचं पाहायला मिळालं. तिथल्या पुजाऱ्यांनी आपल्याला ते दाखवलं सुद्धा. तर तिथून पुढं गणपती बाप्पांनी ते जे शिवलिंग आहे जे जमिनीत तिथं स्थापन झालं ते काढण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याला पीळ बसली. ते शिवलिंग काय त्याला उचलता आलं नाही, रावणाला उचलता आलं नाही. त्याला जी पीळ बसली त्याला आकार असा तयार झाला गोकर्ण, म्हणजे गायीच्या कर्णासारखं आकार त्या लिंगाला प्राप्त झाला, त्यामुळे त्याला गोकर्ण म्हणायला लागले. अशी एक पौराणिक कथा आहे. आणि शिवाय मित्रांनो, हे गोकर्ण महाबळेश्वर मंदिर 1500 वर्ष जुनं आहे. आणि आपण बघितलं मुख्य प्रवेशद्वारातून आत आल्यानंतर हे मूळ मंदिर जे आहे अतिशय जुनं बांधकाम आपल्याला लक्षात येतं. आणि याच्या आत गेल्यानंतर सुद्धा एकूण आपल्याला 5 द्वार ओलांडल्यानंतर शिवलिंगाचं दर्शन होतं. शिवलिंगाला स्पर्श करून दर्शन घेण्याची सुविधा आहे. प्रत्येक भक्ताला स्पर्श करू देतात. स्पर्श केल्यानंतर त्या शिवलिंगाला गायीच्या कानासारख्या आकाराचा एक खड्डा आहे, त्यामध्ये हात घालून भक्त त्यातलं पाणी आपल्या नयनांना लावू शकतात, तिथला आशीर्वाद घेऊ शकतात. आणि इथं एक गोष्ट मात्र पाळावी लागणार आहे, तुम्हाला भारतीय पोशाखामध्ये म्हणजे लुंगी आणि पंचा अशाच वेशामध्ये आत जावं लागणार आहे. आणि विशेषतः दर्शनाच्या वेळा ठरलेल्या आहेत. सकाळी 6:30 वाजल्यापासून सकाळी 10:30 वाजेपर्यंत स्पर्श दर्शन अलाउ आहे. त्यानंतर 10:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मंदिरात स्पर्श दर्शनाला परवानगी नाही, फक्त बाहेरूनच आपण दर्शन घेऊन जाऊ शकतो. आणि त्यानंतर संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 8:30 वाजेपर्यंत दर्शनासाठी हे मंदिर खुलं असतं. आपण जर गोकर्ण महाबळेश्वराच्या दर्शनासाठी येत असाल तर लक्षात घ्या, दुपारी 10:30 वाजल्यापासून सकाळी 10:30 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला या मंदिरात प्रवेश करता येणार नाही. तुम्ही पहिल्यांदा समुद्रा किनाऱ्याचा आनंद घेऊ शकता आणि आंघोळ करून दुपारच्या जेवणानंतर आंघोळ करूनच इकडे यायचंय. आणि इथं येताना जसं प्रत्येक पूजेमध्ये सगळ्यात पहिला मान श्री गणरायाला असतो, या मंदिरात दर्शन घेण्याआधी सुद्धा श्री गणरायाचं दर्शन घेऊन आला तरच इथल्या दर्शनाचा लाभ होतो. त्या गोकर्णाचे, त्या शिवलिंगाचे 4 तुकडे उडाले. म्हणजे रावण शंकरांकडून ते लिंग आणत असताना डब्बा, झाकण, कापड, दोरा हे सगळं सोबत होतं. ते जिथं जिथं पडलं तिथं तिथं एक तीर्थस्थळ निर्माण झालं असं म्हणतात. म्हणजे जिथं दोरा पडला, दोऱ्याला कन्नडमध्ये धारा म्हणतात, तिथं धारेश्वर, आणि जिथं डबा पडला तिथं सज्जेश्वर, जिथं झाकण पडलं तिथं गोनांतिकेश्वर, आणि जिथं झाकायचं कापड पडलं ते मुरुडेश्वर. असं हे पंचक्षेत्र या परिसरामध्ये आहे. आणि इथं दर्शनाला येणारे पर्यटक जे आहेत, समुद्रकिनारा म्हणून फिरायला तर येतातच, पण तीर्थस्थळ म्हणून फिरायला येणारे पर्यटक किंवा भाविक, शंकराचे भक्त नक्कीच गोकर्णाच्या या महाबळेश्वर मंदिरासोबतच मुरुडेश्वराचं दर्शन सुद्धा घेतात. आणि मुरुडेश्वर तर आता अलीकडच्या काळामध्ये अतिशय विकसित करण्यात आलंय. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मुरुडेश्वराची सुद्धा महती ऐकणार आहोत, तिथली माहिती, तिथलं सगळे चलचित्र तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. हे गोकर्ण महाबळेश्वर म्हणजे ज्या महापराक्रमी रावणाला सुद्धा जे शिवलिंग उचलता आलं नाही, ते महा अधिक बळ अधिक ईश्वर म्हणून महाबळेश्वर, गोकर्णाचं हे महाबळेश्वर मंदिर, त्या मंदिराचं सुद्धा आपण चित्रीकरण पाहिलेलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. मी GuruShant Dhuttargaonkar निरोप घेतोय. नमस्कार.